दिग्रस येथे जुन्या पेन्शनसाठी उसळला अधिकारी कर्मचाऱ्यांचा जनसागर. तालुक्याच्या इतिहासातील सर्वात मोठे आंदोलन. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, असे कसे मिळत नाही, मिळालेच पाहिजे, एकच मिशन जुनी पेन्शन, असे गगनभेदी नारे लावून अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संपूर्ण परिसर व मुख्य मार्ग दणाणून सोडले. निमित्त होते सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी आज काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीचे सरकारी निम सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी चौदा मार्च दोन हजार तेवीस पासून पुकारलेल्या बेमुदत संपात दिग्रस तालुका समन्वय समिती सहभागी झाली असून एकच मिशन जुनी पेन्शन या मागणीसाठी तालुक्यातील असंख्य कॉलेज, नगर परिषद, तहसील कार्यालय, पंचायत समिती यासह विविध शासकीय व निमशासकीय कार्यालयातील शेकडो कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन तहसील कार्यालयाच्या आवारात आपल्या मागणीसाठी धरणे आंदोलन केले. या प्रसंगी धरणे आंदोलनात सहभागी शेकडो कर्मचाऱ्यांनी अगोदर मोटरसायकल रॅली काढून नारे देत दिग्रसकरांचे लक्ष वेधत शासनाला जागविण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांनी आंदोलन कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या रास्त मागणीला आपला जाहीर पाठिंबा दर्शविला. दिग्रसच्या आजपर्यंतच्या इतिहासातील हे सर्वात मोठे आंदोलन असून शेकडो अधिकारी व कर्मचारी तहसीलच्या आवाराला बसले आहे. Atv maza अब्दुल रफिक, दिग्रस, यवतमाळ.
हमारी युनियन, हमारी युनियन, राज्य कर्मचारी संघटनेचा एकच मिशन.